नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचे स्वागत माझ्या कॉमन मॅन या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, ज्यावेळी राष्ट्रवादी फुटली, म्हणजे राष्ट्रवादी हा पक्ष फुटला, त्यावेळी दोन तीन नावं जी अजितदादा पवार यांच्याबरोबर शपथविधीला होती त्यांच्या बाबतीत अनेकांना संभ्रम होता. म्हणजे ही दोन तीन नावं जी SharadPawar यांचे जिवलग होते किंवा SharadPawar यांच्याच अजेंड्यावर नेहमी काम करणारे आणि SharadPawar यांचे विश्वासू असे दोन तीन सहकारी जेव्हा अजितदादा पवार यांच्यावर बघितले गेले तेव्हाच अनेकांना संशय आला की याच्यात काहीतरी काळबेरं आहे आणि हा SharadPawar यांचा डाव आहे. अजितदादा पवार यांनी सरकारमध्ये सामील व्हायचं आणि मग SharadPawar दोन्ही बाजूनी आपल्या राष्ट्रवादीच्या सीट वाढवण्याचा प्रयत्न करतील. म्हणजे सरकारमुळे असल्यात सरकारमध्ये असल्यामुळे अजितदादांचा होल्ड राहील सरकारवर आणि त्यांना त्यांच्या आमदारांना निधी देणं सोपं होईल, सीट वाढवता येतील आणि SharadPawar बाहेर राहून आपल्या मूळ राष्ट्रवादी म्हणजे राष्ट्रवादी गट म्हणूयात आता SharadPawar गट, त्यांच्या सीट वाढवतील, असं एकंदरीत विधानसभेसाठी राजकारण आहे असा अनेकांचा होरा होता. आणि ChhaganBhujbal हे ते जे दोन चार संशयित होते ना की जे खरोखर फुटले आहेत काय ते अजितदादांबरोबर किंवा अजितदादा स्वतःच म्हणूयात की अजितदादा स्वतःच खुल्या मनाने प्रामाणिकपणे आलेले आहेत काय, वेगळे झालेले आहेत काय SharadPawar यांच्यापासून, आणि तो संभ्रम कायम ठेवण्याचं काम वेळोवेळी SharadPawar करत असतात त्यांच्या विधानातून, त्यांच्या वागण्यातून नेहमीच करत असतात. त्यांच्या कौटुंबिक भेटीगाठी होतात, त्याच्यावर देखील संभ्रम निर्माण होतो जनतेच्या मनात. आणि अजूनही काही लोकांना पक्की खात्री आहे, काही लोकांना जे राजकीय विश्लेषण चांगलं समजू शकतात, जे राजकीय समज बाळगतात, अशा लोकांनी खात्रीच आहे की हे सगळं SharadPawar यांचं नाटक आहे. आता मराठा आरक्षणाच्या निमित्ताने छगन भुजबळांचं नुकतंच एक विधान आलेलं आहे की मी सोळा तारखेलाच राजीनामा दिला होता आणि सतरा तारखेला मराठा एल्गार सभा घेण्याच्या पूर्वीच, म्हणजे ही मराठा एल्गार सभा कशा करता, ओबीसी एल्गार सभा सॉरी ओबीसी एल्गार सभा कशा करता होती, तर मराठा आरक्षण हे ओबीसीतून दिलं जाऊ नये म्हणून. आणि त्यावेळी आरक्षण दिलंही नव्हतं, शक्यता होती, कारण जरांगे पाटील हे ओबीसीतूनच कुणबी आरक्षण आम्हाला मिळालं पाहिजे, कुणब्यांच्या नोंदी सापडत आहेत आणि ते मिळालं पाहिजे म्हणून हटून बसले होते. त्यावेळेसच भुजबळांनी सावधगिरीने ओबीसींचं आरक्षण वाचलं पाहिजे म्हणून ओबीसींची एल्गार सभा आयोजित केली होती. अनेक वक्ते होते, पण मुख्य वक्ते ChhaganBhujbal होते. त्यानंतर छगन भुजबळांचे अनेक वाद झाले, खटके उडाले, भाषणातून एकमेकांना टोला प्रतिटोला दिला गेला. कोण कोण? ChhaganBhujbal आणि ManojJarange पाटील. आता ChhaganBhujbal यांच्या बाबतीत मी वेगळा इतिहास सांगण्याची गरज नाही आहे. पुरोगामी विचारांचे आहेत, शाहू फुले आंबेडकर वादी आहेत किंवा वारंवार त्या नेत्यांचं नाव घेत असतात आणि समता परिषद म्हणून पण देखील त्यांची संस्था आहे. भुजबळ ब्रिगेड म्हणून पण एक नाशिक आणि आसपासच्या भागात स्थापन झालेली संस्था आहे. भुजबळ ब्रिगेड म्हणजे सैन्य म्हणूयात आपण त्यांचं, समीर भुजबळ जे त्यांचे पुतणे आहेत. तर असे भुजबळ साहेब जेलमध्ये होते, मग ते अतिशय अस्वस्थ झाले, जेलमध्ये आजारी पडले. त्यांचा फोटोही तुम्ही बघितला असेल सगळा, अतिशय अशक्तपणा, चेहऱ्यावर एकदम निराशा, उदासी असा एक फोटो, दाढी वाढलेला. त्यानंतर मग ते जामिनावर बाहेर आले. जामिनावर बाहेर आल्यानंतर मग पुढे राष्ट्रवादी फुटली आणि त्यानंतर ज्यावेळी मराठा आरक्षणाचा प्रश्न आला त्यावेळी भुजबळ अतिशय तेजीत आले, ओबीसीच्या हक्कांना पुढे घेऊन आणि ओबीसीच्या हक्कांसाठी त्यांनी एल्गार सभा सुरू केल्या. भुजबळांचं एक विधान तुम्हाला पूर्वीचं माहिती असेल, सरस्वतीबद्दलचं केलं होतं की सरस्वतीने शाळा उघडल्या नाहीत तर सावित्रीबाई फुले यांनी शाळा उघडल्या आहेत. मान्य आहे आम्हाला, सावित्रीबाई फुले यांचे उपकार आहेत महिलांवर. त्यांनी महिलांच्या शिक्षणासाठी काय कष्ट केले, त्यासाठी आधी स्वतः किती संघर्ष करून शिकल्या, त्याबद्दल दुमत नाहीच आहे कोणाचं. आणि वेळोवेळी महिला त्यांच्या ऋणी असतातच. सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीच्या दिवशी मी अनेक महिलांच्या वॉलवर, फेसबुकवर बघतो, इंस्टाग्रामवर बघतो की त्यांनी सावित्रीबाई फुले यांना अभिवादन केलेलं असतं. तर सरस्वती देवीची बद्दल, सरस्वती देवीबद्दल हे जे अनुद्गार काढले होते त्यावेळी बरंच राजकारण तापलं होतं. त्यावेळी राजकारणही तापलं होतं. त्यावेळी भुजबळ राष्ट्रवादीत होते, म्हणजे एकसंध एकसंध असले राष्ट्रवादीत होते. त्यानंतर राष्ट्रवादी फुटली, तो इतिहास आहे सगळा. पण आता आज भुजबळ सर सरांची ताकद प्रचंड वाढलेली दिसते. ते ओबीसीचे एकमेव नेते म्हणून पुढे येऊ पाहतात. खरं तर ओबीसीमध्ये अनेक वेगळ्या जाती आहेत आणि तो मिळून ओबीसी अदर बॅकवर्ड क्लास हा गट तयार झाला आहे. त्यामुळे त्यात इतर सर्व जाती येऊ शकतात ज्या मागासलेल्या समजल्या जातात. केवळ माळी समाज नाही, त्याच्यामध्ये वंजारी समाज देखील आहे, त्याच्यामध्ये केस कापणाऱ्यांचा नाभिक म्हणूयात आपण, इतर देखील समाज आहेत. तर त्यांच्याकडे कोणी नेता नाही का? सगळ्या ओबीसींचा मिळून नेता भुजबळांना व्हायचा आहे का? जितेंद्र आव्हाड पण स्वतःला ओबीसीचे नेते म्हणवतात. नंतर पंकजाताई मुंडे त्या देखील ओबीसींच्याच नेत्या आहेत आणि अजून दोन चार नेते आहेत, धनंजय मुंडे आहेतच त्याच्यामध्ये. तर या सगळ्यांना मागे टाकून मराठा आरक्षणाच्या निमित्ताने ओबीसींच्या न्याय हक्कासाठी भुजबळ एकटे लढतायत असं चित्र निर्माण होतंय काय? किंवा भुजबळ राजीनामा देण्यापर्यंत त्यांची तयारी आहे की मला आरक्षण मिळवून द्यायचंय, माझ्या समाजाचं आरक्षण जपायचंय ओबीसींचं आणि त्याकरता मी राजीनामा ऑलरेडी दिलेला आहे, तो राजीनामा मंजूर का झाला नाही हे कोड आहे. म्हणजे भारतीय जनता पार्टी डबल गेम खेळते का असंही काही लोकांना वाटेल, किंवा एकीकडे मराठ्यांना आरक्षण देण्याचं दाखवायचं की आरक्षण देतो आहे, मग ते अधिसूचना आलेली आहे. आणि एकीकडे ओबीसींना भुजबळांना असं लढायला लावायचं की तुम्ही ओबीसींच्या हक्कासाठी लढा, म्हणजे आरक्षण मिळणार नाही, मराठ्यांना जे देऊ इच्छितो आहोत आरक्षण किंवा मराठी जे मागतायत ते. आता हा सगळा जातीय भानगडी आहे. आणि नुकताच अंजलीताई दमानिया सामाजिक कार्यकर्त्या, त्या आधी आपशी संबंधित होत्या आणि त्यांनी आरोप केला आहे की भुजबळ हे भाजपच्या वाटेवर आहेत की काय, म्हणजे भारतीय जनता पार्टी चिथावणी देते आहे काय भुजबळांना, आणि काही लोकांना हे खरंही वाटू शकतं, पण तसं नाही आहे. भुजबळांनी नुकतंच एक विधान केलेलं आहे की शेकडो महिला गणपती अथर्व शीर्ष म्हणतात, म्हणजे दगडूशेठ हलवाईसमोर गणपती अथर्व शीर्ष म्हटलं जातं, पण त्यापैकी कोणीही महिला सावित्रीबाईंनी आम्हाला शिकवलं असं सांगत नाही. भुजबळ साहेब म्हणजे आले तुम्ही मूळ पदावर, तुम्ही देवदेवतांवर बोलायला लागले पुन्हा. म्हणजे सावित्रीबाई फुले यांच्या महानपणाबद्दल आमचं काहीच म्हणणं नसतं कधी, आमची काही टीका पण नाही कुठल्याही समाजाची काही त्याबद्दल, पण तुम्ही देवतांवर टीका करता आणि त्यांची तुलना सावित्रीबाई फुलेंशी करता, तुमच्या लक्षात यायला पाहिजे की सरस्वती जिचा तुम्ही अपमान केला होता ती देखील विद्येची देवता आहे आणि स्वतः सावित्रीबाई फुले यांनी देखील सरस्वतीची पूजा केलेली आहे, सरस्वतीला वंदन केलेले आहे. त्याचप्रमाणे गणपती ही बुद्धीची देवता मानली जाते आणि देवता आहे हो, देवता या तर तुमचं जर म्हणणं असेल की काल्पनिक आहेत आणि म्हणून त्यांची पूजा केली जाते, त्यापेक्षा जे प्रत्यक्ष सावित्रीबाई फुले होऊन गेल्या त्यांची पूजा केली पाहिजे, हरकत नाही तुमचं काय म्हणणं असेल ते, पण त्यानिमित्ताने तुम्ही पुन्हा तुम्ही पुन्हा देवी देवतांचा अपमान करता आहात हे विसरला आहात. आणि मला नाही वाटत की फडणवीस तुम्हाला पाठीशी घालत असतील, म्हणजे फडणवीसांची बाजू घेत नाही मी, भारतीय जनता पार्टीचा विचारांचा आहे म्हणून फडणवीस अशी बाजू घेत नाही आहे. फडणवीसांनी तुमच्याबाबत योग्य ती कारवाई केलीच पाहिजे किंवा योग्य तो निर्णय घेतलाच पाहिजे. अजितदादा पवार गट मग पुन्हा भुजबळांना दोन लाथा घातल्या पाहिजेत असे संजय गायकवाड शिंदे गटाच्या आमदारांनी उद्गार काढलेले आहेत. चुकीचं आहे, या पातळीवर राजकारण आलेलं आहे, एकमेकांना लाथा घातल्या पाहिजेत. आणि हे सगळं राजकारण मूळ पुन्हा कुठे जातं माहिती आहे? बारामतीकडे. होय, जाती जातीत भांडणं लावायची, धर्माधर्मात भांडणं लावायची, ही मूळची काँग्रेसची नीती. काँग्रेसमध्ये राहून शरदजी पवार उत्कृष्टपणे शिकलेले आहेत आणि राज ठाकरे यांनी त्यांच्याबद्दल स्पष्टच जाहीर सभेत उल्लेख केलेला आहे तसा. तर ChhaganBhujbal यांना इतकं बळ कुठून येतंय? म्हणजे त्यांना ओबीसीचा नेता बनवायचं, मराठी आणि माळी समाज किंवा ओबीसी यांच्यामध्ये भांडणं लावायची, हे काम नक्कीच भारतीय जनता पार्टी नाही करणार, कारण भारतीय जनता पार्टी एकसंध समाज, एकसंध देश या विचारांची आहे.
तर फडणवीसांच्या नावाखाली त्यांचं नाव पुढे करून अंजलीताई दमानिया काय सांगू इच्छित आहेत, काय म्हणू इच्छित आहेत किंवा त्यांना काय सुचवायचं आहे? कारण फडणवीसांनी अंजली दमानिया यांच्या प्रतिक्रियेवर एक प्रतिक्रिया दिली होती. यांच्या म्हणण्यावर त्यांनी म्हटलं होतं की अंजली दमानिया या सुप्रियाताई सुळे यांच्या सध्या संपर्कात आहेत. म्हणजे फर्नांडिस कुटुंबाला न्याय मिळवून देण्यासाठी अंजली दमा दमानिया यांनी सुप्रियाताई सुळेंची भेट घेतली. सुप्रियाताईंनी त्यांना मदतही केली आणि त्याबद्दल सुप्रियाताईंच्या मनात सुप्रियाताईंबद्दल त्यांच्या मनात आदर आहे असे अंजली दमानिया यांनी सांगितलं. आणि वरनेही सांगितलं की मी भारतीय जनता पार्टीसारखी नाही की ज्यांच्यावर भ्रष्टाचार आरोप केले त्यांच्या गळ्यात गळे घालणारी नाही. दाल में कुछ काला है. इतकं बळ भुजबळांना येतं कुठून हा पहिला प्रश्न आहे की जे जामिनावर आहेत, जे पुन्हा जेलमध्ये जाऊ शकतात आणि कदाचित जेलमध्ये न जाण्यासाठी म्हणून मी त्यांचं राजकारण समजतो. जेलमध्ये न जाण्यासाठी म्हणून ते मोठे नेते बनण्याचा प्रयत्न करणार आहेत, सत्तेत टिकून राहण्याचा प्रयत्न करतायत. पण त्यांनी म्हटलं मी राजीनामा पण दिलाय. त्यांना निवडून यायची खात्री आहे, कारण मागच्या वेळी देखील ते निवडून आलेच होते. त्यांना निवडून यायची खात्री आहे म्हणून त्यांना आता पुढे जायचं आहे का अजून, म्हणजे त्यांची झेप कुठपर्यंत आहे माहीत नाही. अतिशय हुशार आहेत ChhaganBhujbal, चलाख आहेत. शरद पवारांच्या तालमीत पुरेसे हुशार झालेत आणि पूर्वी शिवसेनेत असल्यामुळे शिवसेनेच्या तालमीत पुरेसे कणखर देखील आहेत. म्हणजे बाळासाहेबांच्या तालमीत तयार झाले, कणखर पण आहेत. कळेलच भविष्यात लवकरच की भुजबळांना इतकं बळ येतं कुठून आणि मग भुजबळ आता नेमके पुढे काय करतील, SharadPawar काय काय घडवतील महाराष्ट्रात सत्तेपासून दूर राहत असताना किती विध्वंस करतील हे आपल्या हातात नाही. मात्र जनतेच्या हातात एक नक्की आहे, सुज्ञपणा. सुज्ञपणाने आपण शांतपणाने जर सगळ्या परिस्थितीकडे बघितलं आणि आपला संयम कायम ठेवला तर निश्चित आहे की चांगलंच काहीतरी घडेल. मात्र भुजबळांना कुठून येते इतके बळ हा प्रश्न अनुत्तरित आहे सध्या तरी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन व्हिडिओ कॉमन सर. धन्यवाद.